जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी मस्त नवीन रेसिपी सोबत आली आहे. म्हणलं आज 31st आहे, प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी एन्जॉय करतं, कोण बाहेर एन्जॉय करतं. तर जे घरी एन्जॉय करतात त्यांच्यासाठी मस्त चिकनचा पदार्थ घेऊन आली आहे मी. असं स्नॅक्सला वगैरे असं मूवी बघत बघत. आता मी तरी आज घरीच एन्जॉय करणार आहे, तर म्हटलं चला काहीतरी ना घरच्या घरी चिकनची रेसिपी बनवूया, म्हणून मी झटपट चिकन 65ची रेसिपी बनवतीये, पण माझ्या पद्धतीने आणि अस्सल कोल्हापुरी मसाल्यातली. तर आज मी जो चिकन 65 बनवणार आहे ना तो कोल्हापुरी पद्धतीने बनवणार आहे, कोल्हापुरी मसाला वापरून. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, इथे अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून आणि एकदम बारीक पीसमध्ये कट करून घेतले. तर आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा ॲड करते मी जस्ट कलर येण्यासाठी. आणि हा आमचा झणझणीत असा कोल्हापुरी मसाला आहे तो 2 चमचे ॲड करणार आहे मी. कोल्हापुरी पद्धतीचं चिकन 65 करते ना, त्यामुळे मी हे ॲड केलं आहे हा मसाला. नसेल तर फक्त मिरची पावडर टाका. आणि इथे धना पावडर आहे तो 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, आणि हा जो अस्सल कोल्हापुरी चिकन 65 मसाला आहे ना तो मी 1 चमचा ॲड करणार आहे. तुम्ही बाकी दुसरा कोणताही वापरला ना तरी देखील चालेल, असं काहीच नाही की हाच वापरला पाहिजे. तर हे टाकलं आणि आता ह्याच्यात अर्धा लिंबाचा रस मी पिळतीये. मस्त रस पिळायचा आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं अशी हाताने चुरून ह्याच्यामध्ये टाकायची. कढीपत्त्यामुळे ना ह्याला छान असा फ्लेवर येतो. तर कढीपत्त्याची पानं टाकलेत मी. आता ह्याला ना ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. तर मी इथे 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तुम्ही हवं तर तांदळाचं पीठ पण ॲड करू शकता. आणि हे व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. बरेच जण ह्याच्यामध्ये दही वापरतात, पण मी आज इथे दह्याचा वापर न करताना एक अंड फेटून घेतलंय मी, ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे बघा, हे असं व्यवस्थित मिक्स करायचं, सगळ्याला लागू द्यायचं. आणि इतकं छान होतं ना मंडळी. आपण बऱ्याचदा चिकन 65 खातो, पण त्याच्यामध्ये कसं मिरची पावडर असते, तर ह्याच्यामध्ये हा कोल्हापुरी मसाला टाकल्यामुळे ना खूप चव छान लागते. तर हे बघा, आता इथे मी एक अंड ना व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने फेटून घेतलं, ते ॲड करणार आहे आणि हाताने आता व्यवस्थित मिक्स करणार आहे.
आणि आता हे आपल्याला ना व्यवस्थित मिक्स केलं की मी अर्धा तास ना झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहे. काही जण फ्रीजमध्ये पण ठेवतात 2 तास म्हणा, किंवा काही जण 24 तासासाठी सुद्धा ठेवतात, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, फटाफट खायचं आहे, कधी खाईनचं झालं आहे. तर मी ह्याला अर्धा ते 1 तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. तर मंडळी आपण अर्धा ते 1 तास चिकन मॅरिनेट करून ठेवलं आणि आता इथे आपलं तेल देखील तापलेलं आहे, तर हे टाकूया त्याच्यामध्ये. आधीची जी 2 मिनटं आहेत ना ती लो टू हाय फ्लेमवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे हे चिकन आणि नंतर बारीक गॅसवर ठेवायचं आहे जोपर्यंत हे चिकन crispy होत नाही बाहेरून तोपर्यंत. आणि हो, मी एक गोष्ट सांगायला विसरली, हे चिकन मॅरिनेट करताना ना 1 चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड करा. मी आधी विसरली त्यामुळे नंतर ॲड केली मी आणि मॅरिनेट करत ठेवलं परत. हे बघा, आता मी ह्याला 2 मिनटं हाय फ्लेमवर छान परतून घेणार आहे आणि नंतर crispy होईपर्यंत लो फ्लेमवर. तर हे बघा मंडळी, मस्त बाहेरून crispy झालंय आणि एकदम ज्युसी दिसतंय. तर आता मी ह्याला ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचं पण असंच तळून घेते पटापट. तर मंडळी आपले ना सगळे चिकन 65 रेडी आहेत. आता मी इथे ना 4-5 मिरच्या लांब चिरून घेतलेत आणि कढीपत्ता आहे थोडासा आणि अगदी थोडेसे तीळ आहेत, तर ते पण तेलातून आपल्याला काढून घ्यायचे. जरा लांब राहायचं, मिरची उडते पटकन. आणि हे तळलं ना की हे त्याच्यावर टाकायचं आहे आता आपल्याला. तर हे बघा, मस्त अगदी कमी वेळात असं आपलं चिकन 65 रेडी आहे आणि बघू शकता किती चमचमीत दिसतंय आणि स्पायसी. तर एक आपण तोडून बघूया. हे बघा, मस्त आतून शिजलंय, सॉफ्ट आणि ज्युसी दिसतंय आणि बाहेरून बघू शकता crispy. तुम्ही हे केचप किंवा ग्रीन चटणी कशासोबतही खाऊ शकता, पण लिंबू पिळायला विसरू नका, मस्त लागतं.
तर मंडळी मस्त अस्सल कोल्हापुरी स्टाईलचं आपलं चिकन 65 रेडी आहे. बाहेरून crispy झणझणीत दिसतंय आणि आतून एकदम ज्युसी सॉफ्ट आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि नक्की या पद्धतीने बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा आपण एक ना खाऊन बघूया. इतकं ज्युसी आणि टेम्पटिंग दिसतं ना, राहत नाहीये मला. थोडंसं सॉसमध्ये, हां, अमेझिंग, मस्त झणझणीत झालंय, आतमधून सॉफ्ट आणि ज्युसी लागतं एकदम. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.